दिसतंय तुम्हाला, हे इकडचं अट्रॅक्शन आहे Vang Viengमध्ये, पॅराशूट जे टर्कीला होतं ते बघा. तिकडे सुद्धा एक दुसरं आहे, इथे सुद्धा एक आहे. बाकी रूम, खाणं वगैरे बेस्ट होतं. ते लाँग लाँग प्रवास भरपूर महाग होतं. <laughs> हे आता वीस रुपयामध्ये लिंबू सरबत भेटले आणि तिकडे लिंबू सरबत अंदाजे साठ ते ऐंशी रुपयाला जायचं किंवा शंभर. पण काय करू, गोळ्या गोळी पण समजत नव्हते त्या मेडिकलवाल्यांना, मग खावं लागायचं. हे बघा किती आहेत हे इकडे, दोन तीन, तो तिकडे पॅराग्लायडिंग काय ते करतो. हा बघ, हा इकडे एक जवळ, हा इकडे एक, सगळं त्याच्यासाठीच आहे. अ ट्वेंटी थर्टी. बघा, त्या दिवशी मॉलमध्ये किती होते महाग आणि इथे फक्त तीसनेच आहे. मधाचं सुद्धा हनी. हे झुंगटा खातात, बरं लागतं ते, हेल्दी असतं पण कडू असतं. हे थोडंसं थोडंसं कडवट लागेल पण टेस्टी आहे तब्येतीला. हे काय मुळेसारखे आहे बघा. एका नदीमुळे फक्त हे एवढं अं, प्रसिद्ध शहर बनलं बघा. हे लाओसमध्ये दुसरा सेकंड डेस्टिनेशन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वारा. अशा प्रकारचे ब्रिज भरपूर ठिकाणी बनवले जे क्रॉस करतात, मुलं पोहतात आणि हे अशा पद्धतीने ॲडव्हेंचर स्किल करतात. आता हे सगळं आपण करू शकतो पण कॉस्टली आहे. फक्त मी तुम्हाला का दाखवतोय की तुम्ही आलात कधी लाओसला तर तुम्ही तुमचा प्लॅन बनवू शकता तुमच्यानुसार की तिथे काय आहेत. पोरं मस्त हँगआउट करतात. पाणी काही एवढं खास दिसत नाही आहे आणि या छोट्या छोट्या बोट पण चालतात. रूम खरंच अमेझिंग आहे. जो रूम भेटलाय तो साडेतीनशे रुपयामध्ये, साडेतीनशे पावणे तीनशेमध्ये बेस्ट आहे. काम संपवलं.
एवढं खोल नाही आहे, पण ते बोट कशी जातात काय समजत नाही. <laughs> आणि ते पण एवढ्या फास्ट. भीती वाटते मोबाईल पडायचं, पण दुसरी भीती काय नाही वाटत आहे की मोबाईल गावेल सुद्धा. बघा, म्हणजे एवढ्याशा पाण्यामध्ये सुद्धा यांनी स्पोर्ट ॲडव्हेंचर अशा पद्धतीने सुरू केलं. वा, पाणी पाणी छान आहे, छान आहे म्हणजे सुंदर आहे. पोहण्याचं वाटतंय, टॉवेल नाही आहे फक्त, ठीक आहे, मॅनेजेबल होऊ शकतं. बघा, हॅलो, पॅराशूट आणि सगळ्या गोष्टी. हा, वाव, सुकी मच्छी. पोट खराब आत्ताच याच्यातून झालेलं आहे, सुधारलंय. वा, हे बघा, खाण्याचं भरपूर मन करते. कढीपत्त्यामध्ये फ्राय केले. ही सुकी मच्छी आहे. हे ते पोट खराब झालं तरी चालतं, पण खावंसं वाटतं. हे पण मी खाल्लं आहे, हे पण मस्त लागतं, चीजी असतं. हे छोटे कॉक्रोच, कॉक्रोच नाही, मोस्टली कशामध्ये सांगतो तुम्हाला, झाडामध्ये, जंगलामध्ये मिळतात. बघा, how much?
อันนี้ซาวพัน
हा एक प्रॉब्लेम आहे इंग्लिशचा, तर पण ती नोट दाखवेल आता मला, नाहीतर लिहून दाखव. हो, ट्वेंटी थाउजंड, वीस म्हणजे ऐंशी रुपयाचं आहे. कढीपत्ता मस्त फ्राय केलेलं आहे आणि हे तर बेस्टच आहे. दोन दोन चपात्या आणि मस्त जेवण होईल. पण भीती वाटते आत्ताच कुठेतरी ते काय म्हणतात ना, जे लागलेली खळखळणी ती थांबले. पुन्हा खाल्लो तर पुन्हा, पण मन राहत नाही, म्हणजे असं वाटतंय खावं असं असं.
हे खाली बिअर विअर पिणारे हे ते. माझा ऑलरेडी नाश्ता झा म्हणजे नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवणाचं झालेलं आहे. मी मँगो आणि राईस खाल्लं आहे. हलका आहार म्हटलं, पचायला पण बरं आहे, जड नको. हा, बरं आहे. कसे जातात आहे काय समजत नाही. तिथे एवढं पाणी कमी आहे. ते बघा आता ते येतात आहे जे दोघं तिथे मध्ये बघ मुलगा चालतोय तो बघा, तो मुलगा चालतोय, त्याच्या पायावरून तुम्ही समजून चला किती पाणी आहे. हा, आणि तिथे हे कसे जातात एकदम इझी स्मूथ. ते बघा, म्हणजे तो नाही थांबली तरी. <laughs> हा, तेच म्हणालो, वजनाने खाली दबणार दबणार म्हटल्यावरती थांबणार. सायंटिफिक काय आहे ते एवढं माहिती नाही, पण हा ते बघा पॅराशूट खेळतात आहे, पॅराग्लायडिंग. मी रेट व्हिडिओ अपलोड करताना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल किंवा व्हिडिओमध्ये कुठेतरी पंच करेल, म्हणजे तुम्ही बरोबर आहे. पण लाओस खरंच या स्वस्तात मस्त आहे. एक झरणा एक छोटासा दाखवलाय. लॉंग प्रवासला सुद्धा झरणा आहे. दोन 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 चार इथे दोन दिवस आणि कॅब एका आठवड्याची ट्रिप होऊ शकते असं. आणि ट्रान्सपोर्टेशन अगोदर केलं तर तुम्हाला ट्रेनची पण मजा घेता येईल. मस्त बुलेट ट्रेनसारखी ट्रेनसारखी आहे. मला जाता आलं नाही कारण अगोदर करायचं रिझर्वेशन. तुम्ही थायलंडवरून सुद्धा हे सगळं बुकिंग करू शकता, फक्त तुम्हाला प्रॉपर ऑफिसमध्ये टूर्स अँड ट्रॅव्हलच्या ऑफिसमध्ये जाऊन करा.